आम्ही निघालो आहे आमच्या BMW मध्ये, ऋषीभैयाच्या BMW मध्ये. हा,
बोटिंग झालं, आता आम्ही आमच्या शेतात आलोय. हे बघा गाई, हे मागे हळदन कापूस आहे, इकडे हे गाई आहे, तिकडे पण हळद आहे आणि हे खोपडी बघा. कापूस आणि हळद आहे. चला आता इथं लिंबाचं झाड आहे, मस्त लिंब पण खूप आहे. इथं केळीचं झाड आहे. कोठा. आता जेवण करतो आम्ही मस्त रानामध्ये बसून मस्त. मारू नाही मामाला, हा?
ओ काका बसा.
भाकर आहे.
घ्या की बसा.
काय बोले ना ते काय पेढा असो की मग ऋषी ऋषी गौरी बस की.
बसते.
हा, घ्या भैया धरा.
घ्या. कसं आहे मा, पिकलं नाही ते.
क्रमांक 2 मध्ये टोटल मशाल चालली.
वीरा, वीरा, ए वीरा, काय खायली तू?
चटणी.
कसं आहे वीरा?
तिखट आहे.
लसूणची चटणी. कशाची?
लसूणची चटणी.
कशी आहे?
लसूणची चटणी.
छान.
हा, छान. हा.
मला मध्ये एंट्री तर करावं लागेल, गेट मध्ये बंद झाल्यावर मग काय होणार आहे?
सीताफळ.
काय खाल्ले ग?
कुठं आला मग तू? कुठं आला?
चला आता मारुतीच्या दर्शनाला. आता आम्ही चालल्या आमच्या शेतातल्या मारुती दर्शनाला. विरांशचं पहिल्यांदाच दर्शन करतोय आणि विरांश पहिल्यांदाच शेतामध्ये आलाय. आमचं शेत आहे इथं, आता हरभरा पेरायचा आहे. ते बघा त्या गाई किती मस्त चरत आहेत. चिंचेचं झाड दिसतंय का त्याला? बघा चिंचा किती मस्त लागलेत. हे पण एक चिंचेचं झाड आहे समोर. चला चला आता हळदीतून.
तर मंडळी, आज माझं मतदान झालेलं आहे आणि मतदान करून आम्ही हे आमच्या शेतात आलेलो आहोत. तरी आता आम्हाला मारुतीची पूजा करायला जायचंय तिकडं.
चला, मारुतीला नारळ फोडू. शेतातली दुसरी हळद आहे. तिकडं 4 एकर आहे, इकडं ही किती एकर आहे हो?
ही 1.5 एकर असेल.
1.5 एकर आहे. पैसाच आहे यावर्षी.
हा, कसं आहे?
बघा किती मस्त आहे आमची हळद. हे तिथपर्यंत बघा हळद. हा, इथून तिथून आमचंच आहे हे. निवडणुकीचा निकाल काय लागेल ते माहीत नाही, पण आमची हळद नंबर 1 आहे. बघा कसलं आहे बघा, पिवळं सोनं आहे की मस्त. हे मस्त रामफळाचं झाड आहे. आमची विरान ऋषी रामफळ बघायला. सीताफळाचं नाही, रामफळाचं आहे वाटायला रे. नाही, ते सीताफळाचंच आहे. आणि बघा किती आहे, टच भरून आहे उगं. हे बघा, या चिंचेच्या झाडाखाली चिंचा बघा किती लागल्या, भरपूर चिंच आहे तिथं. मग हे आहे आता शेतामध्ये मारुतीला नारळ फोडू. चला, तुम्हाला दाखवते.
हे अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतातल्या मारुती. आम्हाला असं मारुतीची आता
हे बघा, पाणी विहिरीला बघा किती आहे.
आहे.
विरांश पहिल्यांदा हळद बघायला आलाय, आमचा वारसदार.
लय मोठ्या पाली आहेत.
इथं हे आहे, साफसफाई सुरू आहे. आता इथं काही दिवसांना आम्ही मंदिर वटा बांधणार आहे, तेव्हा तुम्हाला जेवाय सांगता.
ते दिवा द्या हो इकडं.
तेव्हा या मग सगळेजण.
अहो.
सोल्ल्या चाललंय की भाऊ नारळ?
मम्मी.
थोडं काय.
तुझे पिलो बाबा.
तळून दोन पदर करा त्याचे.
एकच पदर होतो.
बरं, एकच करा. गाठ मागून घाला.
दिवा गिवा लावला.
उभं राहत नाही.
हा, दोघी पण एक एक नारळ फोडा. दोन नारळ आहेत, दोघी पण एक एक फोडा. फोडूत थांब, तुला मोठे बाबा सांगतात.
विरा बघ, झेंडू.
फोडा.
झेंडू बम, झेंडू बम, ते बघ झेंडू बम. झेंडा, झेंडा.
हे तसं करू नका, मारामारी, हे करू नका, भांडण करू नका.
मला मार. तुम्हाला पहिले बोलले.
किती छान भांडण करत. इथं हरभरा आहे. हे बघा, हे बारीक बारीक आलाय.
आपण
शेतात आलो ना, शेतात. हा, हरभरा बघायलो निघाला की नाही ते.
हे आमचं शेत आहे. हां, हे गाई कोणाचे आहेत? आमचे आहे. बघा हे शेत, इकडं कापूस हे आहे. चला तर मग निघालोय आता घरी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर कमेंट आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय कर पिलू, पिलू बाय.